supriya sule यांनी ठेवलेल्या एका व्हॉट्सॲप स्टेटसची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे आणि या स्टेटसच्या माध्यमातून त्यांनी ajit pawar यांच्यासह मोदी आणि शहांपर्यंत सगळ्यांना एक मेसेज दिला असंही मानलं जात आहे. तर त्याच वेळेला दुसरीकडे बारामतीमध्ये भावनिक राजकारण सुद्धा रंगलेलं आहे.
येऊ दे कितीबी ही अक्षरं आणि सोबत शरद पवारांचा कॉलर उडवणारा फोटो. या व्हॉट्सअप स्टेटसनं बारामतीकरांसह अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. हे स्टेटस खुद्द त्यांच्या लेकीनं म्हणजेच खासदार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या baramati loksabha मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळेंचं आहे. या स्टेटसवरून अनेक चर्चांना आता उधाण आलंय. महायुतीत असलेल्या भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या सगळ्यांचं आव्हान परतवण्यासाठी sharad pawar एकटेच पुरेसे असल्याचा संदेश या स्टेटसमधून देण्यात आलाय. दुसरीकडे बारामतीत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर supriya sule विरुद्ध सुनेत्रा पवार यांचा प्रचार अधिक तीव्र होताना दिसतोय. बारामतीवर विजय मिळवण्यात भाजपला सातत्यानं अपयश आलं, त्यामुळेच त्यांनी पवार कुटुंब फोडल्याचा आरोप supriya sule करतायत. आई समान भाऊजईलाच विरोधात उतरवल्याचं सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे.
आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. आपल्या माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षानं उतरावं लागतंय.
प्रचारात supriya sule भाजपला अधिक लक्ष देखील करताना दिसतायत. ajit pawar आणि सुनेत्रा पवार यांच्याविषयी फारशी टीका करणं देखील ते टाळत आहेत असं दिसतंय. दुसरीकडे सुप्रिया सुळेंकडून होत असलेल्या आरोपांना भाजपासह अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून चोख प्रत्युत्तर देखील दिलं जात आहे. आई समान भाऊजईला तिकीट देण्याच्या सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रत्युत्तर देण्यात आलं. आईला मिळाली उमेदवारी तर ताई बाजूला ठेवा ना तुतारी, थोडी तुम्हाही विश्रांती हवी, आईसाठी घड्याळ तेच वेळ नवी, अब की बार सुनेत्राताई पवार अशा आशयाची पोस्ट amol mitkariंनी केले. दुसरीकडे सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्यानंतर भाजपानं हे भावनिक राजकारण असल्याची टीका केली आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी supriya sule नातेसंबंध जपत असल्याचं सांगितलंय.
जर तुम्हाला वहिनी आई समान वाटतात तर सुप्रियाताई आईच्या विरोधात उभं नको आपण राहायला.
आईला त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे ना. परंतु एकीकडे आई समान बोलायचं, दुसरीकडे टीका करायच्या आणि भावनिक माहोल करत काही गेन करता येते का, केविलवाना दुर्दैवी प्रयत्न सुप्रियाताईंचा आहे.
आईनी पोरीविरुद्ध उभं राहायचं नव्हतं ना. पोरगी 3 वेळा खासदार आहे ना, पोरीनी आपले पाय रोवलेत ना. प्रस्थापित झालेल्या पोरीला आईने आव्हान देऊन तिचे पाय हलवायचे, हे आईने करू नये. प्रसाद लाडांना समजायला हवं आई कशी असते ते.
पवार विरुद्ध पवार अशा या लढतीत दोन्ही बाजूंकडून अशी प्रतिष्ठेची लढाई सुरू आहे. महाराष्ट्राचंच नव्हे तर अवघ्या देशाचं लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे. दिवसेंदिवस हा संघर्ष अधिक तीव्र होताना दिसणार आहे. त्यात ठाकरे बंधूंप्रमाणेच भावनिक मुद्द्यांचाही प्रचार होणार याचे संकेत आता दिसू लागलेत. त्यात किती बी येऊ द्या त्यांना एकटाच बास ही सुप्रिया सुळेंच्या मनातली भावना sharad pawar कधी पूर्ण करतात हे पाहावं लागेल. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह रशीद इनामदार, pudhari News.